नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र बाजार भाव यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजची तारीख आहे 29/12/2023. आजचे महाराष्ट्रातील बाजार समित्यामधले तूर बाजार भाव काय आहेत, तर चला बघूया. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बाजार समिती आहे कारंजा. अवकाली आहे 300 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 9800 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 8700 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे अकोला. अवकाली आहे 362 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 9800 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 8000 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे नागपूर. तुरीची जात आहे लाल. अवकाली आहे 3 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 9500 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 9250 रुपये प्रति क्विंटल. इथं तुम्ही तुमच्या बाजार समितीमधलं नाव बघू शकता. बाजार समिती आहे सिंदी सेलू. अवकाली आहे 11 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 7925 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 7700 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. तुरीची जात आहे पांढरा. अवकाली आहे 551 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 9150 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 9444 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे मंठा. अवकाली आहे 6 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 6125 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 6000 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे सोनपेठ. अवकाली आहे 17 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 8101 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 7875 रुपये प्रति क्विंटल. हे होते आजचे तुरीचे बाजारभाव. तुरीची क्वालिटी चांगली असेल तर 8500पासून 9000पर्यंत आज तुरीला बाजारभाव चालू आहे. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.